नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय अठ्ठावीस एप्रिल ते चार मे चे current affair, weekly current affair पाहतोय. मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे अठ्ठावीस एप्रिलचा भाग बघतोय भाग आपण सुरुवात करतोय. पहिला पॉईंट, नुकताच जागतिक बौद्धिक संपदा दिवस कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे सव्वीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. अलीकडे प्रतिष्ठित फ्रेंच सन्मान कोणाला मिळालेला आहे असा प्रश्न विचारलाय, तर पायल कपाडिया यांना मिळाला आहे. छत्तीसगड मध्ये एम्स मध्ये पहिले स्वॅप किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आले, तर कुठे? रायपूरमध्ये करण्यात आले आहे. भारतभरात किती लाख उद्योजक निर्माण करण्यासाठी भारत प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? तर दहा लाख उद्योजक निर्माण करणे. कितवा मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव साजरा करण्यात आला? तर सत्तेचाळीसवा मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट साजरा करण्यात आला. भारत सरकारने पाकिस्तानसोबत कोणत्या नदीच्या कराराला स्थगिती दिली आहे? तर सिंपल आहे, सिंधू नदीच्या कराराला स्थगिती दिली आहे. भारतीय लष्कराने Voice of Kinnaur community radio station कुठे सुरू केले आहे? तर किन्नौर, हिमाचल प्रदेश. देखभाल कमांड कमांडर परिषद पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर नागपूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. कोणत्या देशाने जगातील पहिले दहा गिगाबाईट ब्रॉडबँड नेटवर्क सुरू केले? तर चीन देशाने सुरू केलं आहे. मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? सचिन पिळ पिळगावकर यांना सन्मानित करण्यात आले. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राने देशाच्या भारतीय निर्यातात पाचव्या स्थानावरून कितव्या क्रमांकावर झेप घेतली आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. चीन देशाच्या तीन अंतराळवीरांनी कोणत्या अवकाशातून अवकाशात उड्डाण केले आहे? शेंजू वीस. भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी टिंबटिंब ऑपरेशन सुरू केले आहे. ऑपरेशन टिक्का. देशभरातील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मुंबईमध्ये करण्यात आले आहे. कोणत्या कंपनीसोबत मिळून कौशल्य विकास मंत्रालय A I careers of women अभियान सुरू केले आहे? तर लक्षात ठेवा, सॉरी मित्रांनो, तर उत्तर आहे याचं मायक्रोसॉफ्ट सोबत करार केला आहे. अदिबा अनम महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I S बनली असून ती कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? तर यवतमाळ जिल्ह्यातली आहे. जागतिक मलेरिया दिवस दोन हजार पंचवीस थीम काय? थीम पाहिजे ना मित्रांनो, तर मलेरिया एंड्स विथ अस. महाराष्ट्रातील पहिल्या शंभर बाजार समितीच्या क्रमवारीत कोण प्रथम क्रमांक पटकवला आहे? आटपाडीने प्रथम क्रमांक पटकवला आहे, है ना. तलिस्मान सबरे आतापर्यंत सर्वात मोठा सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? ऑस्ट्रेलियामध्ये आयोजित करण्यात आला. कोणत्या राज्यात बंदीपूर जिल्ह्यातील आरागम येथे पहिले मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आले? जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे, ओके. एकोणतीस तारीख पाहतोय आपण, लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस होता. आणि कालचा प्रश्न म्हणजे एक अठ्ठावीसचा प्रश्न होता, भारताने कोणत्या देशाच्या दरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केली आहे? तर भारत पाकिस्तान.
नेक्स्ट क्वेश्चन, उत्तराधिकारी नियोजनचा एक भाग म्हणून एक मे दोन हजार पंचवीस पासून पाच वर्षासाठी रिलायन्स इंडस्ट्रीचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अनंत अंबानी. पुढे, भारताने किती कोटी लोकांना आतापर्यंत गरिबीतून बाहेर काढले? जागतिक बँकेचे मत आहे सतरा पॉईंट एक. पुढे, अलीकडे बौद्ध भिक्षूंनी मधुबनी पेंटिंग आणि सिंगिंग बाउल असेंबलमध्ये दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे केले आहेत? तर लक्षात ठेवा बिहारमध्ये केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा, हम्म ब्राह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी भारताने अलीकडे कोणत्या देशाला पाठवले? फिलिपाईन्सला पाठवलेली आहे. ब्राझीलच्या अध्यक्षतेखाली ब्राझिलिया झाले येथे झालेल्या अकराव्या ब्रिक्स कामगार रोजगार मंत्र्यांच्या बैठकीत कामाच्या भविष्याशी संबंधित बैठक केव्हा झाली? तर पंचवीस एप्रिल रोजी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उडान योजनेला किती वर्ष पूर्ण झालेत? आठ वर्ष पूर्ण झालेले आहे. सध्या भारतात युनेस्को ग्लोबल जिओ पार्क किती आहेत असा प्रश्न विचारलेला, लक्षात ठेवा एकही भारतात नाही. ड्रीम टेक्नॉलॉजीमध्ये कोणत्या बॉलिवूड अभिनेत्री पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित करण्यात आली आहे? कृती सॅनन यांना घोषित करण्यात आलेले आहे. पुढे नववा प्रश्न, जागतिक पशुवैद्यकीय दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे सव्वीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. कोणत्या राज्य सरकारने आयुष्यमान वयोवंदना योजना सुरू केली आहे? दिल्ली सरकारने सुरू केली आहे. आरबीआयने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर दहा वर्ष, लक्षात ठेवा. ओके, पुढचा प्रश्न, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अहवालानुसार वर्ल्ड आउटलुक रिपोर्टनुसार आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये जगातील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था भारत देशाची असणार आहे? तर कुणाच्या मते? I am एफच्या मते. भारताच्या मदतीने बनवण्यात येण्यात येत असलेली अरुण तीन जलविद्युत परियोजना कोणत्या देशातील आहे? तर ती नेपाळ देशातील आहे. Shaping the energy future challenges and opportunities ही आंतरराष्ट्रीय परिषद C S I R Indian Institute of Petroleum येथे टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली आहे. तर डेहराडूनमध्ये आयोजित करण्यात आली आहे. सुकन्या समृद्धी योजनेचा व्याजदर एप्रिल ते जून पंचवीसच्या तिमाहीत किती टक्के कायम ठेवण्यात आला आहे? आठ पॉईंट दोन टक्के कायम ठेवण्यात आलेला आहे. जसप्रीत बुमराहने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये किती विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे? तर तीनशे विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे. केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी राष्ट्रीय शून्य गोवर रुबेला निर्मूलन मोहीम कुठे सुरू केली आहे? तर नवी दिल्लीमध्ये सुरू केली आहे. भारताचा कांदा उत्पादन महाराष्ट्राचा एकट्याचा वाटा किती टक्के आहे? पस्तीस टक्के वाटा आहे. भारताचा पहिला क्वांटम कम्प्युटिंग विलेज टिंबटिंब राज्यात स्थापन करण्यात आलाय. आंध्र प्रदेशमध्ये स्थापन करण्यात आला आहे. आसाम रायफल नुकतीच पहिली महिला डॉग हँडलर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर श्रीलक्ष्मी पी व्ही, लक्षात ठेवा. तीस एप्रिलचं पाहतोय आपण, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे पहिले विमानतळ कोणते ठरले? नवी मुंबई ठरले आहे.
हेनले पार्टनर्सने प्रसिद्ध केलेल्या न्यू वर्ल्ड वेल्थ रिपोर्टनुसार खालील कोणते शहर जगातील सर्वात महागडे शहर बनले? मोनॅको. पुढे पंतप्रधान मोदींनी मोदींनी इंडिया स्टील पंचवीसचे उद्घाटन कोणत्या देशात केले आहे? सॉरी, कोणत्या शहरात पाहिलं तर मुंबईमध्ये केलेलं आहे. पुढं नुकतेच प्रकाशित झालेली the Kashmir shawl कादंबरी कोणी लिहिली आहे? रोजी थॉमस आणि डी आर शुक्ला या दोघांनी, सॉरी मित्रांनो, फक्त एक पॉईंट चुकला माझ्याकडून, रोजी थॉमस यांनी फक्त लिहिलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, रोजी थॉमस. आरोग्य सेवा आणि समाज कल्याणातील असाधारण योगदानाबद्दल फिजीने अलीकडे कोणाला Companion of the of the Order of the Fiji पुरस्काराने सन्मानित केले? तर लक्षात ठेवा, मधुसूदन साई यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या भारतीय संस्थेने आंतरराष्ट्रीय चार्टर स्पेस आणि प्रमुख डीसीची प्रमुख भूमिका स्वीकारली आहे? तर इस्रोने स्वीकारलेली आहे. सायबर फसवणुकीचा सामना करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने पी एम एल अंतर्गत I C चारचा समावेश करण्यात आलेला आहे असा प्रश्न घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, कोणी केलेला आहे? गृह मंत्रालय, अर्थ मंत्रालय? तर उत्तर आहे अर्थ मंत्रालयाने केलेला आहे. पण पंतप्रधान मित्र योजना कोणत्या मंत्रालयाने राबवलेली आहे? लक्षात ठेवा, वस्त्र मंत्रालयाने राबवली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन निर्देशानुसार सर्व भारतीय बँकांना त्यांच्या वेबसाईट्स कोणत्या नावाने डोमेनवर स्थलांतरित करण्यास बंधनकारक केले आहेत? तर बँक डॉट इन. भारताच्या माननीय राष्ट्रपती अलीकडे कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला पद्मश्री पुरस्कार सन्मानित करण्यात आले? रविचंद्रन अश्विन. आफ्रिकन स्वाईन फिवरचा प्रादुर्भावामुळे को ईशान्य भारतातील कोणत्या राज्याचे मोठे नुकसान झालेले आहे असं विचारलंय, तर मिझोरामचे झालेले आहे. ड्रीम स्पोर्ट्स चॅम्पियनशिप फुटबॉल पंचवीसच्या मुलांच्या गटाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पंजाब एफसीने जिंकले आणि झारखंड जर पाहायला गेलं मुलींच्या गटात जिंकलेला आहे. कोणत्या राज्य सरकारने कास कासमपट्टी पवित्र ग्रोव आणि जैवविविधता हॉटस्पॉटला जैवविविधता वारसास्थळ म्हणून अधिसूचित केले आहे? ठीक आहे, तर कर्नाटक राज्याने, सॉरी मित्रांनो, तमिळनाडू राज्याने केलेलं आहे. कोण? तमिळनाडू. Asian university of ranking पंचवीस नुसार भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? Indian Institute of Science Bengaluru, लक्षात ठेवा. फिफा महिला विश्वचषक सत्तावीस दहाव्या आवृत्तीचे आयोजन कोणत्या देशात झाले करेल आहे? देश करेल तर ब्राझील करणार आहे, लक्षात ठेवा. अरुणाचल प्रदेशातील किती जिल्हे अधिकृतपणे मलेरिया मुक्त घोषित करण्यात आले, ज्याची घोषणा जागतिक मलेरिया दिन पंचवीस रोजी करण्यात आली आहे? तर सोळा जिल्हे. पुढं कॅरोलिन सझापिंकने अठ्ठेचाळीस तास सलग एकशे एकोणपन्नास किलोमीटर पोहण्याचा विक्रम केलाय, त्या कोणत्या देशाच्या आहे? तर त्या पोलंड देशाच्या आहेत.
ए ए I Hubli विमानतळाला A C I green air airports recognition पंचवीस मध्ये प्लॅटिनियम मान्यता मिळाली. ते कोणत्या राज्यात आहे? तर सिंपल आहे, कर्नाटक राज्यात आहे. कोणत्या देशाने सी ए इलेक्ट्रोथिक्स आहे ना नावाचा जीवाणू शोधलाय जो वीज वाहून नेऊ शकतो? अमेरिका, लक्षात ठेवा. पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करणारे के कस्तुरी रंगन यांचे निधन झाले असून ते इस्रोचे कितवे अध्यक्ष होते? पाचवे अध्यक्ष होते. राजा इक्बाल सिंग कोणत्या पक्षाचे आहेत ज्यांनी दिल्लीच्या नवीन महापौरपदी निवड झाली आहे? भारतीय जनता पक्षाचे आहेत. आपण पाहतो एक मेचे पॉइंट. एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन होता. I P L मध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला संघ कोणता? मुंबई इंडियन्स. नुकताच Ramanujan journey of the great mathematician हे पुस्तक कोणी लिहिले? अरुण सिंघल आणि देवेंद्र कुमार शर्मा दोघांनी मिळून लिहिलं आहे. मानुष शाह यांनी डब्ल्यू टी टी काय ना कंटे कंटेंटस ट्युनिस पंचवीस मध्ये मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणासोबत जिंकले आहे? दिया चित्रेसोबत जिंकले आहे. नुकतेच चोवीस पंचवीस प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? लिव्हरपूलने जिंकले आहे. भारतातील पहिला तरंगणारा स्नानघाट कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे? शरयू नदीवर बांधण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच अँटी ड्रोन प्रणालीची चाचणी कोणी पूर्ण केली आहे? पंजाब सरकारने पूर्ण केली आहे. I P L मध्ये शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण आहे? वैभव सूर्यवंशी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय आयुष मिशन परिषद पंचवीसचे आयोजन कुठे केले जाणार आहे? लोणावळामध्ये केले जाणार आहे. कोणत्या देशाने दुसरी आशियाई योग क्रीडा अजिंक्यपद स्पर्धा सत्याऐंशी पदकासह जिंकली आहे? तर आपला देश भारत जिंकला आहे. पंचवीसवी फाईट जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे? प्रणव व्यंकटेशने जिंकली आहे. भारत आणि कोणत्या सरकारने भारतीय नौदलासाठी राफेल विमाने खरेदी करण्यासाठी आंतरसरकारी करार स्वाक्षरी केली आहे? तर फ्रान्स देशाने केलेली आहे. अलीकडे बातमीमध्ये असलेला आक्रमण व्यायाम खालील कोणत्या गोष्टी संबंधित आहे? भारतीय हवाई दलाचा सराव आहे. नॅनपो सेवा कधीपासून सुरू करण्यात आली? एक मे दोन हजार पंचवीस. कोणत्या मल्याळम चित्रपट निर्मात्याचे नुकतेच वयाच्या त्र्याहत्तर वर्षे निधन झाले? शाजी एन करुण यांचे निधन झाले आहे. केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या राज्यात आहे जे लेवल पाच कार्बन मान्यता प्राप्त करणारे आशियातील पहिले विमानतळ बनले आहे? कर्नाटक राज्याचे आहे. प्रसिद्ध तबलावादक टिंबटिंब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त टपाल विभाग लवकर विशेष टपाल तिकीट जारी करणार आहे. पंडित चतुरलाल, लक्षात ठेवा. अलीकडे रामकृष्ण राव यांची कोणत्या राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तेलंगणा राज्याचे.
एप्रिल पंचवीस मध्ये कोणत्या आशियाई देशाने हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली आहे? तर चीनने केलेली आहे. पंचवीस मध्ये किती जणांना पर्यावरणाचे नोबेल पारितोषिक मानले जाणारे गोल्डमन पर्यावरण पारितोषिक देण्यात आले? तर सात जणांना. त्यातील एक व्यक्ती लक्षात ठेवा, आलोक शुक्ला, जे भारतीय व्यक्ती आहेत. नुकताच जागतिक सामाजिक अहवाल पंचवीस कोणी प्रसिद्ध केला? युनोने प्रसिद्ध केला आहे. नुकताच भारत आणि भूतानमध्ये सहावी आंतरराष्ट्रीय सहावी संयुक्त सीमाशुल्क गटाची बैठक कोठे झाली? थिम्पू मध्ये झालेली आहे. दोन मे पाहतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, दोन मे टुना दिन होता, टुना डे होता. पीएम मित्र टेक्सटाईल पार्कसाठी अलीकडे कोणत्या राज्याला मान्यता मिळाली? मध्य प्रदेश राज्याला मिळाली आहे. अलीकडे ग्रीन हायड्रोजन प्रमाण प्रमा प्रमाणन योजना कोणी सुरू केली आहे? प्रल्हाद जोशी यांनी सुरू केली आहे. एकोणतीस एप्रिल पंचवीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महागाई, रोजगार, उत्पन्न आणि एकूण आर्थिक आत्मविश्वास याबद्दल सार्वजनिक धारणा गोळा करण्याच्या उद्देशाने टिंबटिंब महत्वाचे ग्राहक सर्वेक्षण सुरू केले, तर तीन लक्षात ठेवा. जागतिक टुना दिन पंचवीस शुक्रवार दोन मे रोजी साजरा केला जातो. त्यांच्या कितव्या वार्षिक उत्सवानिमित्त साजरा केला गेला? तर नववा. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सिपरी अहवालानुसार लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता? अमेरिका देश आहे. सिपरीचा full name Stockholm International Peace Research Institute. महाराष्ट्राला एकूण किती पद्म पुरस्कार मिळाले? तर चौदा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले साचेत ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. भारतातील कोणत्या मंदिराच्या वरच्या बाजूला बेचाळीस फूट उंच धर्मध्वज दंड स्थापित करण्यात आला? अयोध्या राम मंदिर. अलीकडे आगामी आशियाई खेळ सव्वीस कोठे होणार आहे? तर जपानमध्ये होणार आहे. अरेबियन ट्रॅव्हल्स मार्केटची बत्तीसावी आवृत्ती खालील कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? दुबईमध्ये आयोजित करण्यात आली. भारत सरकार अणुऊर्जा प्रकल्पामध्ये किती प्रमाण प्रमाणात थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्याचा विचार करत आहे? Forty nine percent. Bank of इंग्लंडचे माजी प्रमुख टिंबटिंब यांनी कॅनडाच्या निवडणुकीत विजय मिळवला आणि ते देशाचे पुढील पंतप्रधान लिबरल पक्षाचे नेते बनले आहेत मार्क कार्नी. भारती भारतात एकूण राष्ट्रीय उद्याने किती आहेत? एकशे सात आहेत. स्टारलिंकला टक्कर देण्यासाठी कोणत्या कंपनीने पहिले क्रुईपर उपग्रह प्रक्षेपित केले? अमेझॉन. भारतातून युके मध्ये जो होणाऱ्या गुंतवणुकीत कोणत्या राज्यात सर्वात कंपनीचा सर्वाधिक वाटा सर्वाधिक आहे? तर महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने हेमोफिलियासाठी मानवामध्ये प्रथमच जीन थेरपी चाचणी सुरू केली आहे? तर भारत देशाने केली आहे. इराणने अलीकडे कोणता दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून साजरा केला? अठ्ठावीस एप्रिल दिवस साजरा केला.
स्टॉकहोम आंतरराष्ट्रीय शांतता संशोधन संस्था आहे ना, Trends in World Military Expenditure चोवीस भारताला कोणते स्थान मिळाले? तर भारताला पाचवे स्थान मिळाले आहे. पुढे कोणत्या राष्ट्रीय अभियाना अंतर्गत बायो इनपुट रिसोर्स सेंटर सुरू करण्यात आलेले आहे? राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, लक्षात ठेवा. पुढे पर्यटन क्षेत्रात चालवण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. आणि आजचा प्रश्न त्याचा होता, भारत देश जगात मत्स्योत्पादन कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, तीन मे पाहतोय मित्रांनो आपण. ठीक आहे, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन आहे असं लक्षात ठेवा. ठीक आहे, भारताने पंचवीस मध्ये कोणत्या प्रदेशात सुमारे दहा हजार चौरस किलोमीटर सागरी क्षेत्रात दावा केलाय? मध्य अरबी समुद्र. अलीकडे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह कोणत्या देशाच्या विजय दिन परेडमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत? रशिया. मोदीजी जाणार होते पण आता राजनाथ सिंह जात आहेत. लंडनमधील लिलावातून रघुजी भोसले प्रथम यांची प्रतिष्ठान लिलावात किती लाख रुपयांनी खरेदी केली? तलवारा का सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख. मिशन अमृत सरोवर वीस मध्ये सुरू करण्यात आले असून त्याच्या अंतर्गत भारतातून भारतात टिंबटिंबहून अधिक अमृत सरोवर बांधले गेले आहेत अडुसष्ट हजार. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये भारतीय महिलांना सक्षम करण्यासाठी अलीकडे ए अलीकडेच ए आय किरण उपक्रम कोणी सुरू केलाय? मेटा इंडियाने सुरू केला आहे. मुंबई पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? देवेन भारती. नुकताच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आलोक जोशी. महाराष्ट्र सरकारद्वारे महापर्यटन उत्सव सोहळ्याचे आयोजन टिंबटिंबमध्ये दोन ते चार मे रोजी केले जाणार आहे महाबळेश्वर मध्ये. पुढे नुकतेच कमला प्रसाद बिसमे बिसेसर कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर त्रिनिदाद आणि टोबॅगोचे. कोणत्या राज्य सरकारने मंगळवारी आपल्या नवीन इलेक्ट्रिक व्हेकल धोरणाला मंजुरी दिली? आपलं राज्य महाराष्ट्र. कोणत्या राज्य सरकारने रेशम सखी योजना सुरू केली आहे? युपी उत्तर प्रदेश. आपत्तीच्या लवकर सूचना सूचनांसाठी पीएम मोदींनी सचेत ऍपचा प्रचार केला, तो किती भाषांमध्ये उपलब्ध असणार आहे? बारा भाषांमध्ये. पंचवीस मध्ये आपण कितवा महाराष्ट्र दिवस साजरा करत आहोत? सहासष्टवा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? शंकर महादेवन, सोनाली कुलकर्णी. कोणत्या देशाने अलीकडे इबोला सुदान विषाणू नष्ट करण्याची घोषणा केली आहे? युगांडा. नुकतेच मेगा ए आय प्रकल्पाने हॅवर्ड केनेडी स्कूलने आयोजित Kennedy A I for good हॅकथॉनमध्ये पारितोषिक पटकवले आहेत. तर प्रथम पारितोषिक पटकवले आहेत ए आय मेघाने. जागतिक बॅडमिंटन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? खोनियिंग पटपटामा, ते थायलंडचे आहेत.
निवेशक शिबिर कोणत्या दोन संस्थांचा उपक्रम आहे? दोन्ही आहेत लक्षात ठेवा. पॉइंट आहे, सिंपल आहे. गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी प्राधिकरण आणि SEBI, Securities Exchange Board of India. अलीकडे बातमीमध्ये दिसणारा ओटुरुंकू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? बोलिव्हिया. मित्रांनो, शनिवारचा प्रश्न होता की अठ्ठावीस एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्कार गौरवण्यात आले आहे? तर उत्तर होतं एकशे एकोणचाळीस लोकांना गौरवण्यात आलेले आहे. आणि मित्र, सर्व प्रश्न आपण वीकली करंट अफेअर घेतो, जेणेकरून पूर्णपणे वीकलीचा आपण काय करतो, रिव्हिजन घेतो. ठीक आहे. सो उद्या सोमवार आपण रेग्युलर टाइमवरती लेक्चर आपले रेग्युलर पाहूया. ओके, धन्यवाद. Thank you मित्रांनो.